चला आज जायचं मला थोडंसं बाहेर. तर बाहेर कशासाठी जायचं, तर आज आहे अखेरचा दिवस माझा. माझा नाही बरं, अखेर समज काही करून बघून बसू नका, कारण आज शेवटचा दिवस आहे म्हणजे माझ्या केसांचा. तर आज मी केस वगैरे कट करणार आहे. आंघोळ वगैरे झाली, दिवाबत्ती वगैरे केलेली आहे, पूजा वगैरे झाली आणि पांढरा शुभ्र असा मस्त असा ड्रेस घातलेला आहे. कुठं पण जाताना पांढरा शुभ्र ड्रेस, चांगल्या कामासाठी पण जाताना असं पांढरा, जे पांढरा नाही, जे तुम्हाला आवडतो तो कलर जर घातला ना, असे चांगले वाईब्स येतात, खूप छान असं वाटतं, मनाला प्रसन्न वाटतं. त्याच्यामुळे मी मला कुठं जरी जायचं असलं ना, white dress, white colour special खूप आवडतो, त्याच्यामुळे मी व्हाईट ड्रेस असा घातला. आणि कसा वाटतो, आणि हा फुल स्लीव्समध्ये आहे, बाह्या वगैरेचे लांब आहेत आणि गोल राऊंडमध्ये हा ड्रेस आहे. तर निघायचं आहे आता आणि नेमकी जस्ट माझी आंघोळ झाली आणि वल्ले केस आहेत, तर त्याच्यामुळं थोडंसं उन्हाला आता उभं राहते मी. आणि लेकरं आता येतात, शनिवार आहे, शनिवार असल्यामुळे हाफ डे आहे, तर मुलं आल्यावर नंतर जाणार आहे मी. तर तयारी वगैरे झाली, आता मैत्रिणीची बघते वाट आणि ॲटोवाल्याला केला आहे आता फोन. आणि कशामुळे कापते केस तर सांगते, केस इतके गळून राहिले ना माझे, खूप केस गळायलेत आणि गळायलेत आणि पातळ पण झाले. आणि मागेच तीन चार महिन्या अगोदर मी केस कट केले होते, स्टेप विथ लेअर कट केला होता, इतका छान कट केला होता. तर तसा कट केला ना केस पण वाढतात असे म्हणतात, तर त्याच्यामुळे केलं आहे. माझ्या दीदीचा आणि माझा मी एकदाच कट केला होता, तर केस वाढले तर खरी, पण असे गळायलेत खूप. तर मला वाटतं कोणी कोणी म्हणतं तेल खूप जास्त लावले आणि गळत असतात. मी तर तेलांचा इतका उल्हास आहे मला, डोकं धुतलं ना मला अगोदर तेल लावावं वाटतं. तर आता बघूया पार्लरवाल्या ताईला विचारूया आपण काय काय सांगता, कारण ते खूप छान माहिती देतात. कधी त्यांना विचारलं ना खूप छान माहिती देतात. तर बघू शकता असं लाँग लाँग ड्रेस आहे माझा आणि कटचा ड्रेस घालायला तर आवडत नाही सहसा मला, घरी वगैरे घालते पण बाहेर सहसा मी कटचे ड्रेस घालत नाही. असा गोल राऊंडमध्येच हा ड्रेस आहे. आणि एक दोन वर्ष झाले मी चौदा एप्रिलला ऑर्डर केला होता मिशोवरून, तर खूप छान कपडा असा निघाला. ओढणी दुसऱ्या ड्रेसवरची आहे म्हणा, तर चालतं असं काही नाही, मॅच होते त्याच्यावर. तर चला जेवण वगैरे करून घेतले मी. आता मुलं येतात शाळेतून आणि आज दीड वाजता येतात मुलं, आणि कुठं जायचं म्हणलं की कधीही लेट होतं, तर त्याच्यामुळं चला आता तयार वगैरे आपापला करून बघूया, बसूया. तर आले आता पार्लरमध्ये आणि ताईने अगोदर काय केलं, पार्लरवाले ताईनं सेटिंग काय म्हणतात ते केसावर स्प्रे वगैरे मारला, कारण मी पूर्ण केसाशी वाळून गेले होते, कारण मागच्या वेळेस गेले होते जेव्हा कापायला तेव्हा ओलेच होते, त्याच्यामुळं कापले नाही. तर मस्त स्प्रे मारला आणि आता बघा, म्हणून मी केसासोबत व्हिडिओ शेवटचा केला, कारण केसाची आठवण राहते म्हणून का म्हणून म्हटलं हा माझा शेवटचा व्हिडिओ म्हणजे केसांस. तर कसा वाटतोय कट, छोट जास्त काही का कट केले नाही, थोडेसेच कट केले वगैरे. तर आता पाच वाजले आणि आता आम्हाला निघायचे. तर चला ॲटो वगैरे आला, आता आम्ही निघतोय, कारण शशांकला ट्युशनला जायचं होतं. पंधरा वीस मिनटंच बाकी होते. आणि बघा आले घरी, तर शशांकनं काय सगळं त्याची तयारी वगैरे करून ठेवलं, बॉटल भरून ठेवली, ॲपल वगैरे दूध वगैरे सगळं त्यानं त्याचं जे मी त्याला संध्याकाळी देते नाश्त्याला, तर त्यानं सगळं स्वतःचं करून ठेवलं. आणि याच्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे पार्लरवाल्या ताईंनी मला काय काय सांगितलं केस गळती थांबण्यासाठी. तर त्यांनी काय सांगितलं, जवस आणि तांदूळ हे दोन कप जर पाणी टाकलं ना तर आटून आटून एक कप ठेवायचं आणि त्या पाण्याने मसाज करायची केस धुण्याच्या अगोदर एका तासाने, आणि नंतर आंघोळ करायची, म्हणजे केस धुयाचे. आणि जे कांद्याचे सालपट असतात ना टप्परचे आपण फेकून देतो, ते पण त्यांनी सांगितले उकळून घ्यायचे आणि त्याचं पण अर्धा असं एक जर कप ठेवला तर अर्ध कप पाणी ठेवायचं आणि त्यांनी पण छान अशी मसाज करायची आणि एक तासानं अगोदर लावून घ्यायचं आणि नंतर आंघोळ करायची, त्यानं पण केस गळतीत थांबती. आणि असे भरपूर असे त्यांनी सांगितलं असं असं करा म्हणून, खूप छान सांगितलं, सल्ला दिला आहे. आणि एक माझ्या चेहऱ्याचा वांग दिसतोय तुम्हाला, तर चे म्हणजे क्रीम वगैरे घेतली होती मी कोणाजवळून, पण खूप महागडी होती ती आणि नेहमी नेहमी महागड घेणं पुरत नाही, तर त्याच्यामुळे मी म्हटलं घरगुतीच काहीतरी सांगा. आणि त्या घरगुतीच क्रीम स्वतः तयार करतात, गाईचं तूप हे टाकून. त्यांना विचारलं मी, पण त्यांनी सांगितलं असं तसं, पण मला वाटलं त्या विकतात ना, बिझनेस करतात ना, मग आपलंच विचारणं व्यवस्थित वाटत नाही, बरं वाटत नाही, त्याच्यामुळे मी पण त्यांना विचारलं नाही. तर त्यांच्याकडे थोडीशी होती, अर्ध्यापेक्षा कमी अशी बॉटल होती. तर त्यांनी काय केलं, मला आणि माझ्या मैत्रिणीला दिलं. तर त्या म्हणू लागल्या दोघी एकदा वापरून बघा, जर तुम्हाला आवडलं, रिझल्ट जर चांगला आला तर मी तुमच्यासाठी नंतर बनवते, कारण ते घरीच बनवतात ना. तर तर म्हणलं. आणि पार्लरमध्ये जाता जाता आम्हाला दुसऱ्या ठिकाणी पण एक जायचं होतं. तर ती स्वतःची त्यांची घरगुतीच कंपनी, सगळे फॅमिली मिळून तिळाची चिक्की, शेंगदाणा चिक्की हे सगळे चिक्क्या ते करतात. तर योगायोग असा झाला की ते सर घरी नव्हते, जालन्याला गेले होते मॉलमध्ये ते माल पोहोचवायला, तर त्याच्यामध्ये घरी नव्हते. तर संध्याकाळी आले आणि बघा संध्याकाळी तो माणूस आला घेऊन आणि सरांनी एवढं सारं घेतलं आणि फक्त मला एक जी बॉटल आहे ना तीच घ्यायची होती आणि ते पण त्याने शंभर रुपयाला सांगितली. तर मी मागे पुढे असं म्हणजे स्वस्त हे करून सत्तर रुपयाला ठरवली आणि मला वाटलं संध्याकाळी माणूस घरी आला ना की सर त्याचं सगळंच घेणार, तर तसंच झालं. सरांनी सगळं जेवढं घेऊन आला होता ना तो माणूस फक्त दाखवायला सॅम्पल, ते सगळे सरांनी घेतले याची. हे बघा वेगवेगळ्या इथे चिक्क्या आहेत त्या. तर अशा पद्धतीने तर मागे पुढे पाहतच नाही सर. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. तर बाय, उशीर झाला थोडासा.